Malvan येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने आता याच घटनेवर महायुती सरकारला घेरले जात आहे. महायुती सरकार विरोधात एक सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र आंदोलन केले. असेच आंदोलन राजकमल चौकात करून महाविकास आघाडीचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजप युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून महाविकास आघाडीचा निषेध केलाय.
मालवण येथे घडलेल्या पुतळा प्रकरणाचा महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभरात आंदोलन केले होते. अमरावती शहरात सुद्धा महाविकास आघाडी वतीने आंदोलन करून महायुती सरकारवर निशाणा साधला होता. आता याच घटनेवर महाविकास आघाडी राजकारण करीत असल्याचा आरोप करीत अमरावती भाजप युवा मोर्चा वतीने एक सप्टेंबरला राजकमल चौकात महाविकास आघाडीचा निषेध व्यक्त केलाय.
राष्ट्रवादी शरद पवार गट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाविकास आघाडी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
राजकमल चौक येथे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चा अमरावती जिल्हा ग्रामीण व अमरावती शहर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र आंदोलन केलेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून पूजन करण्यात आले. राजकमल चौकात छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देण्यात आल्या. मध्य प्रदेश येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तत्कालीन मुख्यमंत्री कमलनाथ मुख्यमंत्री असताना काढून टाकण्यात आला. तसेच डिस्कव्हरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमानजनक उल्लेख केलेला आहे. या सर्व वेळी काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष शांत होते, असे मनोगत डॉक्टर अनिल बोंडे यांनी व्यक्त केलेत. यावेळी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्यासह ग्रामीण महामंत्री विवेक गुल्हाने, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री बादल कुलकर्णी, रमेश बुंदिले, युवा मोर्चा प्रदेश सचिव प्रणित सोनी हे उपस्थित होते.
मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला, ही बाब महाराष्ट्राच्यासाठीच नव्हे तर संपूर्ण देशाच्यासाठी अतिशय दुर्दैवाची आहे. या दुर्दैवी बाबीवर या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर माफी पालघरमध्ये मागितलेली आहे. तरी सुद्धा जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याच्यासाठी म्हणून महाविकास आघाडीतर्फे गलिच्छ पद्धतीचं राजकारण महाराजांच्या नावाने केलं जात आहे. एरवी तर ते अन्य अन्य विषयावर राजकारण करतातच, मात्र किमान महाराजांना तरी त्यांनी या राजकारणामधून सोडायला पाहिजे होते. आणि त्यामुळे त्यांच्या या कृतीचा, या महाविकास आघाडीच्या या भूमिकेचा निषेध म्हणून भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आज आम्ही हे आंदोलन करीत आहोत.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर घटना जर सांगायची झाली तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथ यांनी आग्रा येथील मुघल म्युझियमला छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम नाव दिलं. एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक नेते प्रवक्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आमचे आराध्य आहे असं गर्वाने आणि छाती ठोकून सांगितलं. मात्र महाविकास आघाडी ज्या पद्धतीचं मालवणच्या घटनेवर ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण करताय त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो, जाहीर निषेध करतो आणि महाविकास आघाडीला छत्रपती शिवाजी महाराज सद्बुद्धी देवो की महाराजांच्या नावाने किमान तुम्ही राजकारण करू नका, नाहीतर हा महाराष्ट्र तुम्हाला कदापि माफ करणार नाही.